नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी डिमांड केलेली होती की स्टडी टार्गेट जे आहेत ते आम्हाला स्टडी टार्गेट हवं आहे, म्हणजे जेणेकरून आम्हाला जे टार्गेट आमचं डिसाईड करता येईल. तर ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवरती बघा 21 डेजचं स्टडी चॅलेंज जे आहे ते ऑलरेडी आपण पूर्ण केलेलं आहे. आता जे ऑलरेडी आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर असतील आणि त्यांनी ते व्हिडिओ गांभीर्यपूर्ण घेतलेले असतील तर त्यांनी त्यांचा सिलेबस ऑलरेडी संपवलेला आहे. ठीक आहे. आता जे कोणी नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी ही एक शेवटचीच अपॉर्च्युनिटी आहे असं समजा तुम्ही ह्या स्टडी टार्गेटसाठी, म्हणजे शेवटची अपॉर्च्युनिटी म्हणजे 2024च्या पूर्व परीक्षेसाठी कंबाईनच्या. ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला स्टडी टार्गेटचे व्हिडिओ जे आहेत ते बनवता येणार नाहीत, कारण नंतर मग डायरेक्ट 2025साठीच आपले चॅलेंज असतील ते सुरू होतील. पण आता 2024मध्ये जे कोणी कंबाईनची परीक्षा देणार असतील पूर्व परीक्षा, त्यांच्यासाठी हे स्टडी चॅलेंज असेल. आणि मी ऑलरेडी पहिल्यांदा सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की जसे जसे दिवस आपले कमी कमी होत जातील तसा तुम्हाला जो अभ्यासाला मिळणारा अवधी आहे तो सुद्धा तुमचा कमी कमी होत जाणार आहे. त्याच्यामुळे मी आधीपासून वेकअपचे व्हिडिओ बनवतोय लवकरात लवकर जागे व्हा म्हणून. ठीक आहे. तर आता अजून सुद्धा एक लक्षात ठेवा की तुमच्या गट फिलिंगवरती सगळं आता डिपेंड राहणार आहे. तुमची मानसिक स्थिती तुम्ही स्ट्रॉंग तुमची बनवायला पाहिजे. तर त्यासाठीच आपण हे स्टडी चॅलेंज आहे हे तुम्हाला घेऊन येतोय. चॅलेंज स्वीकारा. चॅलेंज जोपर्यंत तुम्ही स्वीकारत नाही तोपर्यंत तुम्ही एक्झाममध्ये यश मिळवणार नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा चॅलेंज स्वीकारा आणि ते पूर्ण करण्याचा परिपूर्ण सर्वांनी प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. एक तुम्हाला फक्त डिरेक्शन देण्याचं काम ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी करेन. चॅप्टरची नावं तुम्हाला देईन की कुठले चॅप्टर्स तुम्हाला ह्या 15 दिवसामध्ये संपवायचे आहेत, कारण 15 डेजचं चॅलेंज चालेल. आपण एकूण 4 चॅलेंज घेऊन चालणार आहे. आपण असं कन्सिडर करून चाललोय की कमीत कमी आपल्याला एक 60 दिवसांचा अवधी जो आहे हा परीक्षेसाठी मिळू शकतो असं आपण कन्सिडर करून चाललोय. ओके. तर एकूण 4 चॅलेंज तुमचे 15-15 दिवसाच्या याच्यामध्ये होणार आहेत. ठीक आहे. तर चॅप्टर लिस्ट थोडीशी मोठी असेल, त्याच्यामुळे तुम्ही घाबरून जाण्याचं काही कारण नाही, कारण चॅप्टर लिस्ट जरी मोठी असेल तर रेफरन्स पुस्तक तुम्हाला एकच वापरायचं, एक किंवा दोन जास्तीत जास्त, त्याच्यावरती जास्त वापरायचेच नाहीत आपल्याला, आणि त्याची सतत सतत उजळणी जी आहे ती तुम्हाला करायची आहे. ओके. तर एकूण 4 चॅलेंज आपले चालतील, 15 दिवसाचे चॅलेंज होतील, म्हणजे 15 2 30 45 आणि 60. 60 दिवसामध्ये तुमचा सगळ्या जीएचा सिलेबस जो आहे, जीएस, मॅथ्स, रिझनिंग आणि करंट अफेअर्स हा तुमचा या चॅप्टर लिस्टच्या माध्यमातून आपण पूर्ण करून घेणार आहे. ओके. त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नंतर पुन्हा एका महिन्यानंतर जर तुम्ही पुन्हा व्हिडिओ बघितला तर तुम्ही 2 चॅलेंज मागे असं लक्षात ठेवा, आणि त्याच्यानंतर जर मग जाहिरात वगैरे तोंडावरती एक्झाम आली तर तुम्हाला प्रेशर येऊ शकतं. त्याच्यामुळे चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करायला विसरू नका. तर हे चॅलेंज कधीपासून चालेल? 28 जुलैपासून चॅलेंज सुरू होईल, ते पुढच्या 10 ऑगस्ट पर्यंत हे चॅलेंज चालेल. 28 जुलैपासून 10 ऑगस्ट पर्यंत हे तुमचं चॅलेंज आहे ते combine 2024च्या पूर्व परीक्षेसाठी चालणार आहे. एकूण 15 दिवसांचं हे चॅलेंज असेल, लक्षात ठेवा, 15 दिवसांचं हे चॅलेंज असेल. आता जर समजा मग परीक्षा जर 90 दिवसावर गेली तर तर काय होईल, 60 दिवसामध्ये तुम्ही सगळा तुमचा अभ्यासक्रम क्लिअर कराल आणि उरलेले जे 30 दिवस असतील हा तुम्हाला बफर मिळेल. अजून काय तुमचं राहिलं वगैरे असेल तर ते तुम्ही इथं क्लिअर करू शकता, उजळणी टाकू शकता, PYQ ची इथं प्रॅक्टिस करू शकता. PYQ तर तुम्हाला रोजच करायचे आहेत, पण इथं तुम्हाला बफर अजून टायमिंग जो आहे तो मिळणार आहे. त्याच्यामुळं ह्या चॅनलशी स्टिक राहा तुम्ही. थोडासा तुमच्या मनावरती ताण येईल, काय पण होऊ दे, पण जर तुम्हाला पूर्व काढायचे असेल लक्षात ठेवा तर चॅलेंज स्वीकारलं पाहिजे तुम्ही. आणि जर तुम्ही चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच लिहा चॅलेंज ऍक्सेप्टेड म्हणून. ओके, तर आता सुरुवात करूया. तर तुम्हाला मी काल आपलं 60 ते 90 दिवसांचं नियोजनाची एक लिस्ट तुम्हाला सांगितलेली होती. ठीक आहे, तर याच्यामध्ये कसं तुम्हाला गोष्टी पुढे कंटिन्यू करायच्या ते आपण सांगितलेलं होतं. तर इथं दिनांक टाकायचा आहे तुम्हाला, इथं विषयाचं नाव लिहायचं आहे, इथं चॅप्टरचं नाव तुम्हाला लिहायचं आहे जे तुम्हाला आजच्या टार्गेटमधून पूर्ण होईल. म्हणजे नेक्स्ट 15 दिवसांचं तुमचं टार्गेट तेच राहील, ते त्या विषयाच्या पुढं ते चॅप्टर तुम्ही कोणता घेताय तो घ्या. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त डेली टार्गेट्स म्हणजे त्या चॅप्टरमधले कोणते मुद्दे तुम्हाला आज वाचायचे आहेत. ठीक आहे, 27 तारखेला काय वाचायचं आहे, 28 तारखेला काय वाचायचं आहे, 29 तारखेला काय वाचायचं आहे, 30 तारखेला काय वाचायचं आहे, ते मुद्दे तुम्ही इथं आदल्या दिवशी मेन्शन करून ठेवायचे, जेणेकरून उद्या पुन्हा त्याच्यामध्ये वेळ आपल्याला घालवायचा नाही. उद्या तुम्ही जे काही टायमिंग ठरवलेलं असेल, जे तुमचं वेळापत्रक ठरवलं असेल अभ्यासाचं, त्या वेळेमध्ये तोच मुद्दे तुम्हाला फक्त तो वाचायचा आहे आणि target completed yes or no असं तुम्हाला इथं मेन्शन जे आहे ते करायचं आहे. असं प्रत्येक विषयासाठी तुम्हाला करायचं आहे. तर हे तर तुमचा प्रॉब्लेम आज सॉल्व्ह करून देतो. चॅप्टर कोणते वाचायचे त्या 15 दिवसामध्ये, फक्त डेली टार्गेट्समध्ये त्या चॅप्टरमधले कोणते मुद्दे तुम्हाला करायचे हे मात्र तुम्ही स्वतःहून तुमच्या कॅपॅसिटीनुसार, कॅपॅसिटी म्हणजे वाढवावीच लागेल तुम्हाला, तर दुसरा कुठलाही अल्टरनेटिव्ह त्याला ऑप्शन नाही. ह्याच्यामध्ये फक्त तुम्ही डेली मुद्दे जे आहेत ते तुम्ही मेन्शन करा, हे मला वाचायचं आहे, हे वाचायचं आहे, हे वाचायचं आहे. आणि रात्री झोपताना तुम्ही टिकमार्क करून चला, टार्गेट कंप्लीट केलेलं काय, येस ऑर नो. ठीक आहे, आणि प्रामाणिकपणे इथे रिमार्क द्यायला शिका, कारण ही प्रामाणिक जोपर्यंत तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहणार नाही अभ्यासाच्या बाबतीमध्ये तोपर्यंत मग सगळ्या गोष्टी डिफिकल्ट होऊन जातात. त्याच्यामुळे प्रामाणिकपणा असणं फार गरजेचं आहे. असं तुम्हाला हे शीट बनवायचे आहे आणि त्यानुसार गोष्टी पुढे पुढे सरकवायच्या आहेत. ओके, तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिल्यांदा तुम्हाला एकीकडे संदर्भ सोर्स सांगतोय तुम्हाला आणि दुसरीकडे काय करायचं आहे हे तुम्हाला मी सांगतोय. ओके, तर आता विषय चालू घडामोडीपासून आपण सुरुवात करूया, कारण ह्या विषयाकडे सर्वांचं कमी लक्ष राहतं आणि बरोबर तुमच्या इथं विकेट जे असते ते पडू शकते. कारण जवळपास आपल्याला एक 1.5 वर्षाचं करंट अफेअर्स जे आहे हे करायचं आहे. 1.5 वर्षाचं करंट अफेअर्स कंपल्सरी करून तुम्ही जायला पाहिजे, कारण रिस्क आता आपण घेऊ शकत नाही. आयोग हे पाठीपाठीमागं जात आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, संदर्भ सोर्स लिहिलेला आहे आपलं MPSC टाइमचा संदर्भ सोर्स आहे. कोणता संदर्भ सोर्स आहे? GK टुडेच्या PDF ज्या असतील ह्या आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला जानेवारी 2024 पासून जून 2024 चे जे काही MCQ असतील याची PDF available आहे आपल्याकडे, 6 मंथची याची PDF आहे. तर याचं तुम्हाला PDF तुम्हाला घ्या तुम्ही, कारण ह्या सोर्समधून सुद्धा बऱ्यापैकी क्वेश्चन्स येतात, रिस्क जर तुम्हाला घ्यायची नसेल तर. ठीक आहे, तर एक 6 महिन्याचे तुम्हाला करंट अफेअरच्या PDF तुम्हाला इथं घ्याव्या लागतील, ते MCQ फॉर्मॅटमध्ये आहेत, त्या तुम्ही घेऊन त्याच्या प्रिंट करू शकता, झेरॉक्स करू शकता, डाउनलोड करू शकता. याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल.
त्याच्यानंतर सिम्प्लिफाईड आणि परिक्रमा हे जर तुमच्याकडे असेलच तर हे यामधून सुद्धा जानेवारी ते जून पर्यंत जे काही मॅगझिन असेल परिक्रमाचं आणि सिम्प्लिफाईडचं जे काही पुस्तकं ते काढतात 2 महिन्यातून 2.5 महिन्यातून त्यांचं काहीतरी पुस्तक निघतं, त्याचं जर तुमच्याकडे पुस्तक असतील तर ते सुद्धा जानेवारी ते जून पर्यंत तुमचे व्हायला पाहिजेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, जानेवारी ते जून पर्यंत तुमचं हे रीडिंग करून व्हायला पाहिजे. तर ही गोष्ट तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अजून याच्यामध्ये वाटलं तर तुम्हाला मी एक नेक्स्ट कदाचित मी तुम्हाला याच्यामध्ये अजून वाढ करून देईन या टार्गेटमध्ये, कारण जानेवारी ते जून समजा आता आपल्याला चार टार्गेट आपण चालवणार आहे 15-15 दिवसांचे. ठीक आहे, तर इथं तुम्हाला मी 30 दिवस मॅक्झिमम याच्यामध्ये देऊ शकतो, इथं 30 दिवस देऊ शकतो आणि इथं तुम्हाला जवळपास नाही, हे एवढंच तुम्हाला इथं करावं लागेल, याच्यामध्ये दुसरा तर कुठलाही अल्टरनेटिव्ह तुम्हाला नाही, कारण MCQ फॉर्मॅटमध्येच आहे. जर वाचलं तर तुमचं क्लिअर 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 होत जाते, MCQ पाठ करायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. ठीक आहे, मात्र हे तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह मध्ये आहे, तर इथं तुम्हाला मी कदाचित एक वेळ तुम्हाला इथं वाढवून जो आहे हा देऊ शकेन, मात्र शक्यतो करून 15 दिवसांमध्ये शक्यतो हे वाचून एकदा घेण्याचा प्रयत्न तुम्ही सर्वांनी करायचा आहे. ओके, तर हे चालू घडामोडीसाठी तुमचं हे टार्गेट राहील की जानेवारी 2024 पासून जून 2024च्या ज्या काही करंट अफेअर्स आहेत हे तुम्हाला व्यवस्थित वाचायचं आहे 15 दिवसामध्ये, म्हणजे जवळपास 15 तास आहेत तुमच्याकडं. जास्त विचार न करता वर्तमानामध्ये फक्त तुम्ही अभ्यास करत चला. ठीक आहे, होईल का नाही होईल का असला अजिबात विचार करत बसू नका. आपल्याला आजचा दिवस आहे, आपल्याला काय करायचं, आपण करंट अफेअर्ससाठी स्पेसिफिक टायमिंग ठरवलेलं असेल, तुम्ही समजा 12 ते 1 वाजेपर्यंत ठरवलं असेल, 12 ते 1 मध्ये गप पुस्तक घ्या आणि ते वाचत बसा, अंडरलाईन करा पुस्तकाला, बाकीचा जास्त विचार करू नका. ठीक आहे, जास्तीचा विचार केला की पुन्हा तुम्ही डिप्रेशनमध्ये जाऊ शकता, त्यामुळे प्रेझेंटमध्ये जगणं गरजेचं आहे. तुम्ही जो काही विषयाला टाइम दिलाय तेवढ्यामध्ये तेवढंच करायचं, बाकीचं दुनियादारीचा आपलं जास्त विचार करत बसायचं नाही. आपला विषय आणि आपण पेन घ्यायचा, पुस्तक घ्यायचं, हायलाईट करत चला पुढे पुढे गोष्टी. ठीक आहे, तर हे तुमचं टार्गेट राहील, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे गणित आणि बुद्धिमत्ताचा विषय आहे. गणित आणि बुद्धिमत्तासाठी गणितासाठी बघा सचिन ढवळेचं संदर्भ पुस्तक एक इनफ झालं, एवढंच करा, सचिन ढवळेंचं एक संदर्भ पुस्तक करायचं आहे. गणितामधून तुम्हाला अंतर, वेळ, वेग, काळ आणि काम, शेकडेवारी नफा आणि तोटा हे 3 चॅप्टर्स गणिताचे करायचे 15 दिवसामध्ये. आणि बुद्धिमत्तेसाठी दिशाज्ञान चाचणी, वयवारी आणि नातेसंबंध हे 3 चॅप्टर्स जे आहेत हे बुद्धिमत्ताचे तुम्हाला करायचे आहेत. कळालं तुम्हाला? गणिताचे 3 चॅप्टर अंतर, वेळ, वेग, काळ आणि काम, शेकडेवारी नफा आणि तोटा 15 दिवसामध्ये सगळे एक्झाम्पल, सगळे सोडवलेले उदाहरणं बिदाहरणं सगळी तोंडपाठ करून टाका. लक्षात ठेवा कसे ट्रिक सोडवायचे, त्याला ट्रिक्स लावा, काही करा, पण हे 3 चॅप्टर्स जे आहेत हे तुमचे कसल्याही परिस्थितीमध्ये व्हायला पाहिजे. त्या पुस्तकातले, ह्या पुस्तकातले त्या टाईपचं एक्झाम्पल पडलं रे पडलं की कम्प्लिटली एक 30 ते 35 सेकंदामध्ये तुमचं एक्झाम्पल परीक्षेमध्ये सुटलंच पाहिजे. अशा पद्धतीने या 3 चॅप्टरची तुम्हाला तयारी करायची आहे. बुद्धिमत्तेमध्ये दिशाज्ञान चाचणी, वयवारी आणि नातेसंबंध लक्षात ठेवा. नातेसंबंध कधी चांगले होतील? ज्यावेळी तुम्हाला लवकरात लवकर चांगली पोस्ट मिळेल. ठीक आहे, सगळे बरोबर येतात तुमच्या लेवलला, ते सगळे सुधारायचे असतील तर लवकरात लवकर करा. नंतर वयवारी काही मॅटर ठरत नाही, तुमच्याकडे एखादी चांगली पोस्ट असेल तर लक्षात ठेवा. आणि नंतर दिशा ज्ञान चाचणी, कोणत्याही दिशेला जा, तुमचा उदो उदोच होणार आहे. त्याच्यामुळे हे 3 चॅप्टर्स परफेक्टरित्या व्यवस्थित क्लिअर करून घ्या. दिशा ज्ञान चाचणी, वयवारी, नातेसंबंध, कुठल्याही टाईपचा परीक्षेमध्ये विचारू देत प्रश्न ह्या पुस्तकातला त्या टाईपचा झालेले PYQ सुद्धा पुस्तकामध्ये सोडवून दिलेले आहेत. सगळं काही सोडवा, तोंडपाठ करून चला, ट्रिक्स लक्षात ठेवा. तो प्रश्न पडला पडला की सुटला पाहिजे. तर हे तुमचं 15 दिवसाचं टार्गेट राहील. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे वळूया. पुढचा विषय इतिहास. इतिहासासाठी समाधान महाजन यांचं पुस्तक वापरा. आधुनिक भारताच्या इतिहासाला 3 चॅप्टर्स करायचे आहेत. गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्पृश्यतेबाबतचा दृष्टिकोन, ब्रिटिश प्रशासन अधीन घटनात्मक विकास, ब्रिटिश शासनाविरुद्ध झालेले प्रसिद्ध उठाव, हे 3 चॅप्टर्स तुम्हाला तोंडपाठ करून टाकायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. त्याचं चिंतन करा, मनन करा, आयोगाचे प्रश्न कसे आलेले आहेत बघा. हे 3च्या 3 चॅप्टर व्यवस्थितरित्या परफेक्ट करून ठेवा. गाठाळमधून काय करायचं आहे, महाराष्ट्रातील वसाहतवादी राजवटीस प्रारंभीचा प्रतिकार हा एक चॅप्टर करा आणि महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ इसवी सन 1920 ते 1947 हे 2 चॅप्टर गाठाळमधले करायचे आहेत. आता हे 2 चॅप्टर का दिले आहेत, कारण इथं वसाहतवादी राजवटीस प्रारंभीचा प्रतिकार याच्यामध्ये रामोशांचा उठाव आहे, कोळ्यांचा उठाव आहे, भिल्लांचा उठाव आहे, म्हणजे जे काही ब्रिटिश शासनाविरुद्ध झालेले प्रसिद्ध उठाव आहेत त्याच्याशी चॅप्टर हा लिंक आहे. महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ 1920 ते 47 हा का दिलेला आहे, हा गांधी युगातील चॅप्टर जो आहे, गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ जो आहे याच्याशी लिंक आहे, म्हणून इथे चॅप्टर घेतलेले आहेत. म्हणजे एका दगडामध्ये सगळे पक्षी आपले मारत जायचे आहेत, लक्षात ठेवा. पुढं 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 अजिबात त्याच्यामध्ये गाफीलपणा करायचा नाही. वाचताना दोन्ही कंपॅरिझन करून करा, काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. 2 सोर्सेस करा, चांगले करा, तगडे करा. ठीक आहे, पाठ करून टाका आणि लक्षामध्ये ठेवा, नोट्स बनवा, हायलाइट करा. म्हणजे तुम्हाला ज्याच्यामध्ये वेळ कमी जातोय असं वाटतंय तिथं हायलाइट करा. जर नोट्स बनवता येत नसतील हायलाइट करा, अंडरलाईन करा, त्याच्या पुढे क्यू करा, इम्पॉर्टंट असं लिहा, स्टार मार्क करा, काही तिथं करू शकता. पण हे 3 चॅप्टर्स याचे आणि गाठाळमधले 2 चॅप्टर्स लक्षात ठेवा, म्हणजे ठेवायचेच आहेत. 15 दिवसाचे हे टार्गेट तुम्हाला देतोय, क्लिअर करून घ्या. पुढचा विषय भूगोल. भूगोलामध्ये तुम्ही काय करणार, महाराष्ट्राचा भूगोल सौदींचं पुस्तक वापरायचं आहे. महाराष्ट्राचा भूगोल सौदींचं पुस्तक वापरायचं आहे. याच्यामध्ये राजकीय आणि प्रशासकीय रचना जी काही असेल ती क्लिअर करून घ्यायची, महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल क्लिअर करून घ्यायचा आणि महाराष्ट्राची नदी प्रणाली क्लिअर करून घ्यायची. हे 3 चॅप्टरचं तुमचं याच्यामध्ये टार्गेट राहील. राजकीय आणि प्रशासकीय रचना महाराष्ट्राची, महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल आणि महाराष्ट्राची नदी प्रणाली, 3 चॅप्टरचं टार्गेट राहील. भारताच्या भूगोलासाठी मात्र तुम्ही कुठलेही एक ह्याच्यातलं वापरू शकता बरं का. दीपस्तंभ वापरा किंवा कोळंबे वापरा किंवा जर तुम्ही सौदी वापरत असाल तर सौदी वापरा, पण कुठलं तरी एकच वापरा, सगळी एकदम इथं वापरू नका, गोंधळून जाल. ठीक आहे, कुठलं तरी एकच वापरा.
याच्यामध्ये पुन्हा भारताचा प्राकृतिक भूगोल करायचा आहे, भारताची भूगर्भ रचना करायची आणि भारताची नदी प्रणाली तुम्हाला संपवायची आहे. ठीक आहे, हे 3 चॅप्टरचं तुमचं टार्गेट राहील. आणि जगाच्या भूगोलासाठी मग सौदींचं तुम्ही वापरू शकता. इथं फार चॅप्टर कंबाईन करत बसायचे नाही. वारे, भूरूपे, सूर्यमाला आणि पृथ्वीचे अंतरंग हे 4 चॅप्टर फार महत्वाचे आहेत जगाच्या भूगोलामध्ये. त्यामधला एक पहिला चॅप्टर आपण इथे घेतोय वारेचा. याच्यामध्ये मग सगळे कुठले कोरडे वारे आहेत, कुठले थंड वारे आहेत, सगळं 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 तुम्ही तोंडपाठ करून टाका. ठीक आहे, आपल्याला मार्क्स मिळवायच्यात लक्षात ठेवा. आपल्याला मार्क्स जर चांगले मिळाले तर तुमची पूर्वपरीक्षा निघणार आहे. ठीक आहे, तुम्हाला तिथं PhD करायची नाही, तुम्हाला मार्क्स मिळवायचे आहेत लक्षात ठेवा. आपलं मार्क्स जेवढे चांगले मिळतील तेवढे तुमचे चान्सेस राहतील ग्रुप बी किंवा ग्रुप सी चे परीक्षा कंबाईनचे क्लिअर करण्यासाठी. तर हे 3 चॅप्टरचं तुमचं टार्गेट राहील भूगोलामध्ये, महाराष्ट्राच्या भारताच्या भूगोलामध्ये हे 3 चॅप्टरचं तुमचं टार्गेट राहील आणि जगाच्या भूगोलामधून फक्त वारे नावाचा चॅप्टर करा. ठीक आहे, तर एवढं तुम्हाला हे करायचं, भूगोलाचं टार्गेट राहील 15 दिवसांचं. पुढचा विषय राज्यशास्त्र आणि पंचायत राज. राज्यशास्त्रासाठी जर तुम्ही कोळंबे वापरत असाल तर कोळंबेंचंच वापरा, लक्ष्मीकांत वापरत असाल तर लक्ष्मीकांतच पुस्तक इथं वापरा. ठीक आहे, दोन्ही कंबाईन जर करणार असाल तर वेल अँड गुडच आहे, पण कुठलं तरी एक तरी चांगलं करा आणि समजून घ्या. पॉलिटी हा समजून घ्यायचा विषय आहे. ठीक आहे, पुस्तकातली भाषा वेगळी पडते, प्रश्न विचारण्याची भाषा वेगळी पडते. याला जर तुम्ही PYQ ची जर जोड दिली तर तुम्हाला गोष्टी बऱ्यापैकी क्लिअर आउट होऊन जातील. ठीक आहे, मात्र इथं कोळंबे किंवा लक्ष्मीकांत मधलं कुठलं तरी एकच पुस्तक इथं वापरा. कोणते चॅप्टर करायचे आहेत? घटना निर्मिती, भारतीय घटनेची ठळक वैशिष्ट्ये, भारतीय संघराज्य व्यवस्था, प्रास्ताविका, संघराज्य आणि त्याचे क्षेत्र. एकूण 5 चॅप्टर्स तुम्हाला दिलेले आहेत. हे 5च्या 5 चॅप्टर 15 दिवसामध्ये तुमचं व्हायला पाहिजेत with PYQ. Okay, with PYQ सगळं सॉल्व्ह करून तुम्हाला व्हायला पाहिजे. चॅप्टर वाचताय, मुद्दा वाचताय, समोर सोबत PYQ पण ठेवा, त्याच्यावरती काय प्रश्न विचारलेला आहे का बघा. नसेल PYQ आला तुम्ही विचार करा की काय कसा पडू शकतो, पुढच्या मुद्द्याला चला. ठीक आहे, असं करायचंय. नंतर पंचायत राजमधून किशोर लवटेंचं पुस्तक तुम्हाला संदर्भ पुस्तक इथं वापरायचं आहे. याच्यामध्ये संविधानातील तरतुदी आणि ग्रामपंचायत, संविधानातील तरतुदीमध्ये 73 आणि 74 घटना दुरुस्ती फार महत्वाची आहे, याच्यावरती प्रश्न आयोग विचारत राहतं. ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा महत्वाचं आहे, ग्रामसचिव वगैरे असतात, त्याच्यावरती आयोग जे आहे ते प्रश्न विचारत राहतात. तलाठीवरती प्रश्न येऊ शकतो, ग्रामसेवकावरती प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षामध्ये असणं गरजेचं आहे. ग्रामसभेवरती प्रश्न असतो, ह्या जरा गोष्टी सांभाळून तुम्हाला करायच्या आहेत, केअरफुली करायच्या आहेत, कारण प्रश्न याच्यातला आला रे आला की अजिबात चुकता कामा नये. तर ठीक आहे, तर हे 15 दिवसाचं तुमचं टार्गेट राहील. चॅप्टरचे नाव याचे स्क्रीनशॉट वाटलं तर तुम्ही करून घ्या किंवा लिहून काढा. तर हे तुमचं टार्गेट राहील पुढच्या 15 दिवसांचं. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा विषय आपला अर्थशास्त्र. अर्थशास्त्रासाठी मी तर म्हणेन कोळंबेंचंच एकच पुस्तक वापरा. जर तुम्ही याच्यासोबत जर किरण देसले वापरत असाल, कोणतं तरी एक वापरा. किरण देसले वापरताय तर किरण देसले वापरा, कोळंबे वापरत असाल तर कोळंबेंचंच पुस्तक वापरा. तर बघा काय कोणते चॅप्टर करायचे आहेत. दारिद्र्य समित्या ज्या असतील, सुरेश तेंडुलकर समिती असेल, श्रीरंगराजन समिती असेल, लकडावाला समिती असेल, अलग कार्यगट असेल. ठीक आहे, बऱ्यापैकी सगळ्या समित्या ज्या असेल त्यांचे शिफारशी ज्या आहेत ग्रामीण भागामध्ये किती होतो राष्ट्रीय उत्पन्न, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित पाहिजे. दारिद्र्याचं प्रमाण किती होतं, टक्केवारी किती होती, सगळ्या गोष्टी जरा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर रोजगार आणि बेरोजगारी प्रश्न फिक्स येतो याच्यामध्ये. बेरोजगारीचे जे काही प्रकार असतील ते सगळे तुमचे माहीत असू देत. दारिद्र्य निर्मूलन आणि रोजगार निर्मितीची योजना कोणत्या होत्या याच्यावरती पण प्रश्न येतात. राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप हा सुद्धा महत्त्वाचा चॅप्टर आहे. भारतातील राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप हा सुद्धा इम्पॉर्टंट आहे. अर्थसंकल्प, रचना, प्रकार आणि त्रुटी हा सार्वजनिक वित्तचाच पुढचं वर्जन आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये सेपरेट त्यांनी चॅप्टर केलेला आहे अर्थसंकल्प, रचना, प्रकार आणि त्रुटी नावाचा, हे कोळंबेंच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि भारतीय कर संरचना, सगळेच्या सगळे चॅप्टर महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. कमीत कमी 15 प्रश्न जर विचारले तर 3 ते 4 प्रश्न जे असतील ते तुम्हाला ह्या चॅप्टरमध्ये दिसून जातील. ठीक आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित केअरफुली फोकस ठेवून हे चॅप्टर करा आणि याच्यासोबत PYQ ची प्रॅक्टिस पण करा बरं का. नुसतं चॅप्टर वाचत बसू नका, वाचत बसलं तुम्हाला काही कळणार नाही. जर PYQच्या अँगलनी जर तुम्ही ह्याचा चॅप्टरचा अभ्यास केला तर तुम्हाला एक कळून जाईल की कशा पद्धतीने तो चॅप्टर आपल्याला संपवायचा आहे. ठीक आहे, तर हे 15 दिवसांचं तुमचं टार्गेट राहील, व्यवस्थित क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर पुढचा विषय आपला सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानामध्ये सचिन भस्केंचा संदर्भ पुस्तक इथं वापरा. काल तुम्हाला सांगितले की मी ते लुसेंट सुद्धा त्याच्यासोबत वापरा. आता वाचताना जो चॅप्टर दिलाय त्याची जोड फक्त लुसेंटची द्या. ठीक आहे, त्याची जोड फक्त लुसेंटची द्या, कारण का सचिन भस्केमधून जर प्रश्न आले रे आले तर येतात त्याच्यामधून प्रश्न, प्लस लुसेंटमधून सुद्धा प्रश्न येतात. दोघांचं जर कॉम्बिनेशन केलं तर चांगला तुमचा बऱ्यापैकी तो स्कोअर जो आहे हा जाऊ शकतो. सगळेच्या सगळे आउट ऑफ मिळतील का सायन्सला हे आपण सांगता येत नाही, कारण त्या आयोगाचा काय मूड होतोय काय त्यांचं सांगता येत नाही. ते कधी कधी गणिताचे एक्झाम्पल्स पण जास्त टाकून देतात. पण आपल्याला कमीत कमी ॲटलीस्ट क्वालिफाईंग इतके तरी मार्क मिळवायचे असतील तर सचिन भस्के सोबत तुम्ही लुसेंटचं सुद्धा पुस्तक इथं वापरायला पाहिजे. ओके, एवढं सोर झालं तर इनफ झालं, जास्त आपण काही करत बसायचं नाही त्याच्यात, जे करतोय ते चांगलं करायचं आहे. ठीक आहे, तर आरोग्यशास्त्र, मानवी आरोग्यशास्त्र आपल्याला घटक आहे परीक्षा, आपल्याला एक विषय त्यांनी दिलेला आहे सबविषय. तर आरोग्यशास्त्रामध्ये रक्ताभिसरण आणि श्वासोच्छ्वास हा चॅप्टर करा. प्राणीशास्त्रामध्ये प्राण्यांचे वर्गीकरण, ऊती आणि ऊतींचे प्रकार हे 2 चॅप्टर्स तुम्हाला करायचे आहेत प्राणीशास्त्रामध्ये. वनस्पतीशास्त्रामध्ये वनस्पतींचं वर्गीकरण, आता वनस्पतींचे वर्गीकरण हा जो चॅप्टर आहे हा भस्केंच्या पुस्तकामध्ये त्यांनी प्राणीशास्त्रामध्ये टाकलेला आहे. ठीक आहे, तर तिथून तुम्हाला हा चॅप्टर तो आहे तो मिळून जाईल. नंतर पुढचा वनस्पतीमधील पाण्याचे वहन हे 2 चॅप्टर्स तुम्हाला वनस्पतीशास्त्रामध्ये करायचे आहेत. रसायनशास्त्रामध्ये अणु आणि त्याची रचना, आवर्त सारणी आणि मूलद्रव्याचे वर्गीकरण हे 3 चॅप्टर तुमच्या रसायनशास्त्राचे तुम्हाला क्लिअर करायचे आहेत. आणि भौतिकशास्त्रामध्ये प्रकाश आणि ध्वनी हे चॅप्टर्स तुम्हाला क्लिअर करायचे आहेत. प्राणीशास्त्राचं प्राण्याचं वर्गीकरणावर प्रश्न फिक्स येतो, वनस्पतीच्या वर्गीकरणावरती आपल्याला प्रश्न फिक्स दिसतो. पुन्हा हे अणु आणि त्याची रचना, आवर्त सारणी, मूलद्रव्याचे वर्गीकरण ह्याच्यावरती सुद्धा एखादा प्रश्न जो आहे तो येऊ शकतो. प्रकाश आणि ध्वनीवरती तर त्यांचे प्रश्न येतात म्हणजे येतच राहतात. तर इथं जवळपास तुमचे 3 ते 4 मार्क तुम्ही जे आहे ते मिळवणार आहात, लक्षात ठेवा 15 दिवसामध्ये. त्याच्यामुळे जे महत्त्वाचे चॅप्टर आहेत ते सगळे आपण आधी घेतलेले आहेत, तर हे सगळे व्यवस्थित शांत डोक्याने करा, व्यवस्थित त्याच्या नोट्स बनवा. नोट्स बनवायला असं तुम्हाला वाटतं की माझा वेळ जातोय, अंडरलाईन करा पुस्तकाला, सरळ सरळ अंडरलाईन करत चला, काही प्रॉब्लेम नाही. ओके, मात्र ते तुमच्या लक्षामध्ये राहू दे. काही तुमचे जे तुम्हाला आवडतं तसे ट्रिक मगाशी सांगितलं तिथं पुढं क्यू लिहा. जर सेंटेन्स इम्पॉर्टंट वाटते तरी ते क्वेश्चन येऊ शकतो, क्यू लिहा किंवा IMP किंवा VIMP किंवा आलेला प्रश्न आयोगाचा असेल तर PYQ, असं तुमचे जे काही तुमचे असेल तिथं तुम्ही ते मेन्शन करू शकता. आणि फक्त त्या पुस्तकाची स्टिक राहायचं आहे, सारखं सारखं वाचायचं आहे, कारण वाचाल तरच टिकाल या परीक्षेमध्ये. नुसता विचार करून तुम्हाला कधीही तुमचे पूर्व निघणार नाही, तुम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल आणि जोपर्यंत तुम्ही ॲक्शन घेणार नाही तोपर्यंत या मायाजाळातून तुम्ही लवकर सुटणार नाही. त्याच्यामुळे सांगितलेले चॅप्टर्स व्यवस्थित तुम्ही फॉलो जे जरी केले तरी सुद्धा तुमचा अभ्यासक्रम जो आहे हा बऱ्यापैकी होऊन जाईल. निदान वाचून तरी घ्या यार 15 दिवसामध्ये, ठीक आहे. 15 दिवसामध्ये ॲटलिस्ट वाचा तरी सगळे चॅप्टर, अंडरलाईन करून वाचा, परीक्षेमध्ये बरोबर आठवतं, प्रश्न पण तिथं आहे, उत्तर पण तिथं खाली आहे. ओके, उजळणी सुद्धा दररोज तुम्ही जर टाकली, वाचून एकदा उजळणी टाकली तरी सुद्धा एकदा वाचा ना, वाचायला काय जातंय, वाचत तरी चला, वाचल्याशिवाय तर तुम्ही टिकणार नाही याच्यात. त्याच्यामुळे वाचायची सुरुवात करा, सवय लावून घ्या. एकदा सवय लागली तुमच्या शरीराला, बॉडीला, मनाला, सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली सेट होणार आहे तुमच्या, ठीक आहे. तर हे असे विषय आहेत. तर हे 15 दिवसामध्ये तुम्हाला सगळं टार्गेट जे आहे हे तुम्हाला सर्वांना पूर्ण करायचं आहे, ठीक आहे. एकदा वाटलं तर तुम्हाला ब्लँकमध्ये सगळे तुम्हाला दिसू देत एकदा चॅप्टर सगळे. ओके, तर करंट अफेअर्स तुम्हाला सांगितलं. तर हे GK टुडेचे जर PDF तुम्हाला हवे असतील MCQच्या, नंतर पुन्हा वाटायला नको सरांनी सांगितलं होतं PDF घ्या म्हणून, पण आम्ही घेतलं नाही, प्रश्न जर त्यामधले पडले तर नंतर पुन्हा 1-2 मार्काने पुन्हा प्रिलिम गेले तर पुन्हा वाईट वाटून घेऊ नका, ठीक आहे. त्याच्यामुळे सगळे सोर्सेस सोबत घेऊन चला, ठीक आहे. लढायच्या वेळेला सगळे आपले साहित्य जे असतं ते आपल्या सोबत पाहिजेत, चांगले चांगले दर्जेदार, ठीक आहे. तर हे तुम्हाला सांगितले. सचिन ढवळेचे स्क्रीनशॉट वाटलं तर तुम्ही थोडा करून घ्या किंवा हे नोट डाऊन करून घेऊ शकता. इतिहासाचं तुम्हाला रेफरन्स सांगितलेत, भूगोलाचं तुम्हाला चॅप्टर सांगितले, राज्यशास्त्र पंचायत राजचे सांगितलेत, अर्थशास्त्राचे सांगितलेले आहेत, सामान्य विज्ञानचे तुम्हाला सांगितलेले आहेत, ठीक आहे. आता हे कुणासाठी टार्गेट दिले तर जे सगळे विषय सोबत घेऊन जाऊ शकतात त्यांच्यासाठी टार्गेट आहे. ओके, एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये सगळे विषयांचेच प्रश्न तुम्हाला एकत्रित येणार आहेत. जर तुम्ही आत्तापासूनच ठरवलं की मला 15 दिवसाचा हा सिलेबस आहे आणि याच्यावरती आयोग काहीतरी प्रश्न विचारणार आहे, ठीक आहे, असं जरी कन्सिडर करून जरी तुम्ही 15 दिवस युटिलाइज करून हे चॅप्टर कंप्लीट केले तरी सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा जो आहे हा होणारच आहे, ठीक आहे. आणि जे कोणी ज्यांना हे सगळं एकत्र घेऊन जायला जमत नाही, ज्यांचा गोंधळ उडतोय, त्यांनी मग तुमचं स्वतःचं टार्गेट असं बनवा की 15 दिवसामध्ये मला इतके चॅप्टर, आता 15 दिवसाचा तिथे तर आपण म्हणू शकत नाही, कारण तिथे तुम्हाला 10 दिवसामध्ये अख्खाच्या अख्खा सगळा जो सब्जेक्ट आहे तो कम्प्लीटच करावा लागेल 10 किंवा 15 दिवसामध्ये. तिथं मग दुसरा अल्टरनेटिव्ह नाही. 15 दिवसामध्ये 1-2 सब्जेक्ट पूर्ण करावं लागेल, पुढच्या 15 दिवसामध्ये 1-2 सब्जेक्ट किंवा जेवढे दिवस तुम्हाला वाटून येतील, किंवा 20 दिवसामध्ये समजा 2 सब्जेक्ट तुम्ही पूर्ण केले तरी सुद्धा 10-10 दिवसाला एक सब्जेक्ट डिवाइड होऊन येतोय ना. त्याच्यामुळं जर तुम्हाला हे जमत असेल तर हे करा, हे जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं जसे 15 दिवस किंवा 20 दिवसामध्ये मला हे संपवायचं आहे तर किती दिवसाला किती चॅप्टर्स मला करायचे आहेत, काय करायचं आहे, याचं मग तुम्हाला बसून एकाच ठिकाणी अनालिसिस जे आहे ते तुम्हाला करावं लागणार आहे. मात्र ते सुद्धा करताना 2 GS सुद्धा तुम्हाला सोबत नेताना मॅथ्स, रिजनिंग, करंट अफेअर्स तुम्हाला सोबत घेऊनच जावं लागेल, त्याला तुम्ही बॅकला सोडू शकणार नाही आत्ताच्या परिस्थितीनुसार. ओके, तर ह्या गोष्टी आहेत, ह्या सर्वांनी कुठेतरी शांत डोक्याने याचा विचार करा आणि फॉलो करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही ॲक्सेप्ट करणार असाल चॅनेल कॉमेंटमध्ये नक्कीच लिहा चॅलेंज ॲक्सेप्टेड म्हणून. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला समजेल की तुम्ही व्हिडिओ बघताय आणि तुम्ही आता युटिलाइज करायला सुरुवात करणार आहात. कुणीही 2000 कंबाईनची जी एक्झाम प्रिलिम आहे ही कुणीही सोडू नका. नक्कीच प्रिलिम क्रॅक करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न जो आहे तो तुमचा 100% देऊन करायचा आहे. नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटत पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.